तर मित्रांनो, पंतप्रधान narendra modi यांनी लागोपाठ तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यांच्या आधी पाहिलं तर सलग तीन वेळा केवळ पंडित जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान हे झाले होते. तर पंतप्रधान पद हे देशाचं सर्वोच्च पद आहे, परंतु त्यांना मिळणाऱ्या सुविधा देखील तितक्याच खास असतात. त्यांना अधिकृत सरकारी निवासस्थान हे असतेच, तर परदेशात प्रवास, त्यांच्या राहण्याचा खर्च आणि इतर सर्व काही सरकार करते. तर मग अशात देशाच्या पंतप्रधानांना किती वेतन असते? त्यांचे वेतन हे राष्ट्रपती किंवा चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांच्याहून जास्त असते की कमी असते? तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग सर्वात आधी आपण पंतप्रधानांना किती वेतन मिळतं हे पाहिलं तर देशाच्या पंतप्रधानांना दर महिन्याला एक पॉईंट सहासष्ट लाख रुपये वेतन म्हणून दिलं जातं. त्यात पन्नास हजार रुपये बेसिक वेतन असते, तर तीन हजार रुपये खर्चासाठी भत्त्यांच्या स्वरूपात मिळतात. तर पंचेचाळीस हजार रुपयांचा संसदीय भत्ता मिळतो. तर याशिवाय त्यांना दैनिक दोन हजार रुपयांचा भत्तासुद्धा हा दिला जातो. तर भारतात पंतप्रधानांना ते पदावर असेपर्यंत सोयीसुविधा हे दिल्या जातात, परंतु पद हे सोडल्यानंतर देखील त्यांना काही सोयी आणि सुविधा माजी पंतप्रधान म्हणून कायम मिळतात. तर यात पहिली पाच वर्षे माजी पंतप्रधानांना सरकारी घर मिळते, तसेच वीज, पाणी आणि एस पी जीची सुरक्षा मिळते. दिल्लीत उच्चभ्रू अशा ल्युटियन्स झोनमध्ये आजीवन मुक्त निवास, आजीवन निशुल्क आरोग्य सुविधा आणि पद सोडल्यानंतरसुद्धा पाच वर्षांपर्यंत चौदा लोकांचा सेक्रेटरी स्टाफ हा देखील सेवेसाठी मिळतो. तर मग आता आपण भारताच्या राष्ट्रपतींच्या वेतनाबद्दल बोललो तर आपल्या भारताच्या राष्ट्रपतींना अनेक अधिकार असतात. ते तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख असतात. त्यांच्याजवळच पंतप्रधानांसह अनेक पदांवर नियुक्त्या करण्याचे अधिकार असतात. तसेच संसदेचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार त्यांना असतो. तसेच संसदेचे अधिवेशन बोलवण्याबरोबरच ते स्थगित करण्यास देखील अधिकार असतो. तर राष्ट्रपतींना वेतनासह अनेक भत्ते मिळतात. तर मग देशाच्या राष्ट्रपतींना दर महिन्याला पाच लाख रुपये वेतन दिले जातं. याशिवाय अनेक भत्ते दिले जातात. त्यांच्यावर कुठलाही टॅक्स नसतो. तर याशिवाय त्यांना जगभर ट्रेन आणि विमानातून मोफत प्रवास करण्याचा अधिकार असतो. त्यांना आरोग्य सुविधा आणि कार्यालयाचा खर्च देखील हा दिला जातो. तर कार्यालयीन खर्चासाठी त्यांना दरवर्षी एक लाख रुपये हे दिले जातात. तर पदावरून निवृत्त झाल्यानंतर राष्ट्रपतींना दर महिन्याला दीड लाख रुपये पेन्शन दिले जाते. तर याशिवाय मोफत सरकारी घर, फ्री लँडलाईन फोन, एक मोबाईल फोन आणि पाच खाजगी कर्मचारी हे दिले जातात. तर आता मग देशाच्या मुख्य सरन्यायाधीशांना तर आता मग देशाच्या मुख्य सरन्यायाधीशांना किती वेतन मिळतं हे पाहिलं तर देशाच्या विधी आणि न्याय विभागाने दिलेल्या माहितीनुसार देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशांना दर महिन्याला दोन लाख ऐंशी हजार रुपयांचं वेतन दिले जाते. पद सोडल्यानंतरून माजी सरन्यायाधीशांना सोळा लाख ऐंशी हजार रुपये वार्षिक पेन्शन म्हणून हे दिले जातात. त्यासोबतच भत्ता देखील हा दिला जातो. तर माजी चीफ जस्टिस ऑफ इंडिया पदावरील व्यक्तीला एक रकमी वीस लाख रुपये ग्रॅच्युइटी म्हणून दिले जाते.
तर रिटायरमेंट नंतरून त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना केंद्रीय civil service class one officer आणि त्यांच्या कुटुंबियाच्या मेडिकल सुविधा आणि संरक्षण मिळते. तर सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींना अडीच लाख रुपये मासिक वेतन आणि हायकोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींना दर महिन्याला अडीच लाख रुपये वेतन हे दिलं जातं. तर हायकोर्टाच्या न्यायमूर्तींना दर महिन्यास दोन पॉईंट पंचवीस लाख रुपये वेतन मिळते. तर मग एकूण अशा प्रकारे या सर्वोच्च पदांना हे काही वेतन आणि या सुविधा मिळतात. तर याआधी तुम्हाला माहिती होतो का? कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर मग बारामतीतून आता सुनेत्रा पवार पुन्हा खासदार ह्या होणार आहेत, ज्यामुळेच बारामतीतून संसदेत दोन खासदार पाहायला मिळणार आहे. आणि ते कसं, तर याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.